नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझे शिक्षक माझे भविष्य विधाते यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या जीवनात शिक्षकाचे खूप मोलाचे महत्त्व आहे. शिक्षकांशिवाय आपल्या जीवनाला काहीही अर्थ नाही. आपल्या जीवनातील सर्वात प्रथम गुरु आपली आई असते. पण असे नाही की आपल्याला ठराविकच गुरु असतात. आयुष्यात आपण प्रत्येक वेळी काही ना काही कुठेतरी शिकत असतो. एखादी छोटीशी घटनासुद्धा आपल्याला खूप काही शिकवून जाते. आपले गुरु आपली ओळख आपल्याला करून देतात. आपल्यात काय कमी आहे हे अशा प्रकारे सांगतात की ती चूक आपण स्वतःहून सुधारायला लागतो. आपले काही चूक आहे, काय बरोबर आहे ते समजून सांगतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात शिक्षकाचे खूप मोठे महत्त्व आहे. शाळेचा पहिला दिवस म्हणजे रडून गोंधळून असायचा. आपल्याला शाळेत जायला आवडत नाही, पण हळूहळू शाळा आपल्याला आवडायला लागते. ते आपले दुसरे घर होऊ लागते. कारण आपल्याला आई वडिलांनंतर प्रेम, शिस्त व ज्ञान देणारे शिक्षक तेथे असतात. शिक्षक प्रत्येक मुलाला आपल्या मुलाप्रमाणे वागवतात. आपण शिक्षकांना आई वडिलांप्रमाणे आपल्या आयुष्यात एक मोठे स्थान दिले पाहिजे, कारण आपल्या आयुष्यात त्यांचा खूप मोलाचा वाटा असतो. आपले भविष्य घडविण्यात ज्या काही अडचणी येतात ते त्या कशा प्रकारे सोडवाव्यात ते समजून सांगतात. शिक्षक आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे असतात, मग ते शाळेतले असो वा कॉलेजमधील. अनेक मार्गाने अनेक जण शिक्षकाच्या भूमिकेतून आपल्याला काही ना काही शिकवून जातात. तसे म्हटले तर निसर्ग व छोटी मुलेसुद्धा आपल्याला शिकवून जातात. शिक्षक आपले भविष्य विधाते असतात. शिक्षकांनी आपल्याला केलेले संस्कार खूप मोलाचे व महत्त्वाचे असतात व ते आपण कधीही विसरले नाही पाहिजे. कारण शिक्षक खूप प्रयत्न करून आपल्यावर चांगले संस्कार घडवतात. शिक्षक म्हणजे आपल्या आयुष्याला दिशा दाखवणारे. शिक्षक म्हणजे आई वडिलांप्रमाणे आपल्या बोटाला धरून शिकवणारे. शिक्षक आपल्याला लहानपणापासून सांगतात की खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा, लक्ष द्या, कारण त्यामागे आपले भले व्हावे ही शिक्षकांची तळमळ असते. म्हणूनच माझे शिक्षक मला माझे भविष्य विधाते वाटतात. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.